नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपती बाप्पा येण्याचा दुसरा दिवस. तर चालू आहे माझं तळीचे मोदक करायचं. तर तळणे तळलेले मोदक बनवते तळून. तर पीठ आहे इथं, असे चपाती बनवून घेतले आणि छोट्या छोट्या अशा पाऱ्या बनवून घेतल्या. आणि हे सारण मोदकाचं कढई पण ठेवले मोदक तळण्यासाठी. आता मोदक तळून घेते मी, नंतर आरतीही करायची, आरती पण करायची. देवपूजा करून झाली, आता म्हणलं आधी मोदक करून घ्यावे आणि मग नंतर आरती करावी. तर चालू आहे आता मोदक करायचं. मोदक करून तळून घेते आणि नंतर आरती करताना आता शेअर करते. चला तर मग भेटू नंतर. झाला नैवेद्य बनवून मोदक बनवलेत, एकवीस तळलेले मोदक बनवलेत आणि नैवेद्य हा गणपती बाप्पासाठी नैवेद्य आणि हा देवासाठी. तर
तुला काहीच नाही झालं एक पण
डब्बा माझा झाला.
घे मग डब्बा.
आ?
घे डब्बा.
मला मला नको.
जुनी देतील पण जुनी देतील.
वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पया. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. थांबेश.
झाले आरती ही करून आणि सगळी कामं पडली होती, कपडे धुवायचे होते, भांडी झाडून पुसून सगळंच कामं राहिली होती. तर आता कामं करणार आहे सगळी. नंतर संध्याकाळी पण मुलांचा खाली कार्यक्रम आहे सोसायटीमध्ये, तिकडं पण जाणार आहे रात्री. नमस्कार, स्वागत आहे. तर आता सकाळनंतर मी आताच भेटते. तर हा ड्रेस मी त्या दिवशी आणला होता आळंदीला गेल्यानंतर तिकडून येतानीच. तर थोडासा सैल होता त्यामुळे थोडासा फिटिंग केला आणि आता घातलाय मी.
आता मी चालले, जरा सामान पण आणायचं आहे आणि तीन चार पाच साड्या मला पिको फॉल करून द्यायची त्या उद्या गणपती बाप्पा म्हणजे गौरी महालक्ष्मी गौरीसाठी दोन चार साड्या आल्यात पिको फॉल करण्यासाठी, तर त्या साड्यांना फॉल आणायला जाणार आहे आणि सामान पण आणायचं आहे जरा. तर चालले मी आता, आता जाते घेऊन येते सामान, नंतर फॉल पण घेऊन येते आणि नंतर खाली मुलांचा मंडळाच्या गणपतीच्या इथं कार्यक्रम आहे. त्यांनी आज पंधरा दिवसापासून प्रॅक्टिस ही करतेत डान्स ही करण्याची, तर त्याचा कार्यक्रम आज असल्यामुळं नंतर तो कार्यक्रमाला पण जायचं आहे त्या, तर आता जाऊन येते मी. झाले संध्याकाळची आरती, अगरबत्ती लावून घेतले. समय तर दिवसभर रात्रभर असते, फक्त अगरबत्ती लावून घेतले. इकडं अगरबत्ती लावले, देवाला पण लावून घेतली अगरबत्ती, देवाला लावले. आणि जुईचा आवर जायचं चालू आहे, तर तिचा पण डान्स असल्यामुळं तिला नऊवारी साडी घाल नऊवारी साडी घातली तिने आणि आई भांग पाडते तिचा. आता कार्यक्रम पण आहे ना थोडा वेळ. इकडं तुळशीला पण लावली अगरबत्ती. संध्याकाळचं झालाय दिवाबत्ती. मुलं जय तन्मय पण येतील, आवरतील. जुई झाली तयार आणि छान अशी नऊवारी साडी नेसली, गळ्यातलं घातलंय, कानातलं घातलंय आणि छान आवरले जुईनी. आलोय आम्ही आता खाली आणि कार्यक्रम पण चालू झालाय. तर आज सर्व गाणी ना जुन्या कलाकारांवरतीच आहेत, म्हणजे अभिनेत्री अभिनेते जुने कलाकार होते ना त्यांच्यावरतीच आजची गाणी असणार आहेत. त्यामुळे सर्व ग जुने जेवढे होते ना कला कलाकार तर त्यांचेच आजची गाणी होती, त्यांच्यावर आधारितच सर्व मुलं करणार होते. पण पहिल्यांदा हा सर्व लहान मुलांनी ना गणपती बाप्पावरचंच गाणं घेतलं होतं आणि त्याच्यावरती डान्स करणार होते.
कार्यक्रम पुढे न्यायच्या आधी मी काही लोकांना thank you बोलायचं आम्हाला सगळ्यांना. तर अं, भालेराव काकू आणि भालेराव आजोबा त्या दोघांना thank you करायचे. नेहमी आम्हाला हेल्प करतात, थोडंफार मोटिवेशन देतात. त्याच्यानंतर मग पुत्र काका आता इथे उपस्थित नाहीये, त्यांना पण मला thank you बोलायचं, ते पण खूप मदत करतात आम्हाला नेहमी, कुठली पण गोष्ट असेल तर. आणि त्याच्यानंतर मेन सावनीचे पप्पा, त्यांच्यामुळेच हे कार्यक्रम झाले सगळं आणि हे सगळं त्यांच्यामुळेच आहे. म्हणून त्या त्यांना खूप मोठं thank you, thank you.
ये शाम मस्तानी मदहोश किए जाए. क्या आप लोगों को याद है ये गाने जो गाए गए थे by one and only Kishore Kumar और लता जी? क्या दिन थे वो. चलो तो आज उन्हीं दिनों को याद करते हुए हम आपके सामने पेश करते हैं ओल्ड is gold, वो पुरानी यादें. स्वागत करते हैं जयदीप, शिवम, ईश्वरी, उत्तरा, मैत्रेयी, तन्मय, सोहम, मल्हार, सोहम और शार्दुल का.
Good morning, ma'am. Okay, sit down. तो जैसे कि आप सबको पता है, इस साल हमारे स्कूल ने कल्चरल फेस्ट आयोजित किया है और स्कूल ने हमें परमिशन दी है परफॉर्म करने की. तो कल तक आप मुझे अपने अपने सॉन्ग्स बता देना. Thank you. Thank you. Thank you, ma'am.
गाण्यांचा आवाज मी म्यूट केला होता, कारण कॉपीराईट क्लेम येतोय, त्यामुळं मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे ह्याच्यावरती फक्त गाण्यांचाच. तर आता गाण्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होता, तर चालू आहे सगळ्यांचं जेवण हे करायचं. जेवढे गाणे झाले त्याच्यावरती एक नंतर दुसरा व्हिडिओ पाठवणार आहे, तो पण नक्की बघा तुम्ही.
यश, काय करते? जेवतो ना?
खूप छान कार्यक्रम आहे, मुलांनी खूप छान डान्सही केला होता, तर तो नक्की बघा. तर आमचं आता चाललंय जेवण करायचं. तर जेवणामध्ये पावभाजी, पुलाव, शिरा, कोशिंबीर असं होतं जेवणाचं. जेवायला बसलोय आम्ही आता सगळेजण, घेतलंय इकडं वाढतेत सगळ्यांना. बसलोय आता सगळे, यश पण आहे इकडं, सासूबाई पण बसल्यात, जुई बसले. <laughs> जुई, खरंच आजचा कार्यक्रम खूप छान झाला, मुलांनी खूप छान केला. तर दोन हजार चोवीसचा आजचा कार्यक्रम खूप छान झाला. इकडं चाललं होतं सर्व मुलांचं जेवण करायचं, तर सर्व मुलं करत होती जेवण स इथं. जय, तन्मय, शिवम, सोहम, शार्दूल, सुमेध, मैत्री, नंतर सर्व मुलांचं जेवण चाललं होतं इथं.
खरंच खूप सुंदर केलं गणपती बाप्पा.
सर्वांनाच खूप आवडला कार्यक्रम, सर्वांनीच मुलांचं कौतुक हे केलं. तर हा आहे गणपती बाप्पा. मुलांनी लालबागच्या राजाचीच गणपतीची मूर्ती आणली होती. इकडं आहे तन्मय, आई घरी. जय तन्मय पण आल्यात, सगळेच आल्यात. तर आजचा खूप छान दिवस गेला मस्त. तर आता आजच्या दिवसाची एंड इथंच करते. शुभरात्री.